Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पतीच्या डोळ्यादेखत पत्नीचा अंत. सांगलीत महिलेला भरधाव डंपरने चिरडले. पतीसोबत दुचाकीवरून कामावर जाण्यासाठी निघालेल्या पत्नीवर काळाने घाला घातला. भरधाव डंपरने दुचाकीला धडक दिल्याने पतीच्या डोळ्यादेखत पत्नीचा जागीच मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना मंगळवारी दिनांक चोवीस रोजी सकाळी विश्रामबाग उड्डाण पुलावर घडली. पूनम सचिन नलवडे, वय पंचवीस, राहणार कौलापूर, तालुका मिरज असं मृत महिलेचं नाव असून या अपघातात त्यांचे पती किरकोळ जखमी झाले आहेत. या भीषण अपघातानंतर संतप्त नागरिकांनी डंपर चालकाला पकडून चांगलाच चोप दिला. कौलापूर येथील नलवडे दाम्पत्याचा हा नित्याचाच प्रवास होता. दीड वर्षापूर्वीच विवाह झालेले गोविंद आणि पूनम रोज सकाळी एकत्रच कामासाठी सांगलीत येत. सचिन हे पत्नी पूनम यांना विश्रामबाग येथील कल्लोळी रुग्णालयात सोडून पुढे आपल्या कामावर जात असत. मंगळवारी दिनांक चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास उड्डाण पुलावरून जात असताना पाठीमागून वेगाने आलेल्या कॉन्क्रीट मिक्सर डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत पूनम या डंपरखाली सापडल्या आणि सुमारे पन्नास फूट फरफटत गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर पती सचिन रस्त्याकडेला फेकले गेले. हा थरारक प्रकार पाहून नागरिकांनी तातडीने धाव घेतली आणि काही अंतरावर डंपर चालकाला अडवून त्याला चोप दिला. पूनम यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सूरज बिजली आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून डंपर चालकाला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे नलवडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.